नमस्कार, तर पहिल्यांदाच पायपुसणं बनवत असाल तर हे पायपुसणं तुमच्यासाठी आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी नऊ नंबरची स्टिक घेतली, साडीपासून बनवणार आहे, त्यामुळे साडीची एक इंचाची पट्टी अशा प्रकारे फाडून घ्यायची आहे. सुरुवातीला दोन गाठी मारून या विणणार पायपुसणं विणण्याच्या सुईला गाठ मारून घ्यायची आणि सुरुवातीचे फासे हे बघा, असे सुरुवातीचे फासे आपण टाकतो. तर इथे मी बारा फास्याचं बनवून दाखवत आहे, पण तुम्ही किती पण फास्यांचं बनवू शकता. तर सुरुवातीला जेवढे फासे तुम्हाला मोठं जेवढं मोठं बनवायचं तेवढे हे सुरुवातीचे फासे लावायचे आहे. बारा, पंधरा, वीस, तीस, चाळीस, पन्नास किती बी लावू शकता. इथे मी बारा लावले आहे. आणि हे बघा, आता या बारा फास्यांना असं वरपासून खालपर्यंत विणत जायचंय. हे बघा अशा पद्धतीत. पण त्या अगोदर जर का चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक शेअर करायला पण विसरू नका. तर हे बघा, अशा पद्धतीत आपण आता त्याला विणत खाली यायचं. हे गोलाकाराचं पायपुसणं आहे, तर खालून एक फासा आपल्याला बिना विणल्याचा सोडायचा आहे, ते देखील मी दाखवत आहे. सर्वप्रथम हे जेवढे फासे आहे तेवढे आपण दुसऱ्या स्टिकमध्ये उतरून घेऊयात. तर अशा पद्धतीत आपल्याला विणायचं आहे. आणि खालून हा फासा जो आहे एक, तो बिना विणल्याचा सोडायचा आहे. हे बघा, हा फासा याला विणायचं नाहीये, इथूनच धाग्याला दोन्ही स्टिक मधून मागच्या बाजूला खालून वर विणत जायचं आहे. पण खालून वर विणत जाताना इथे आपण गुलाबी कलरचा धागा लावणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीत इथे गुलाबी कलरचा धागा लावायचा आहे. आणि आता जेवढे पण काळ्या कलरचे फासे होते ते गुलाबी कलरच्या धाग्याने विणून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीत तुम्ही विणून घेऊ शकता. हे बघा, असे विणायचे. तर हे सर्व जेवढे पण काळ्या कलरचे फासे दिसत आहे ते सर्व आपण गुलाबी करणार आहे. तर एक लाईन काळ्या फासेची, एक लाईन गुलाबी फासेंचे, असे हे पायपुसण्याची डिझाईन आहे, जे की तुम्ही सुरुवातीला बघितलंच आहे. आणि अगदी तुम्ही जर का पहिल्यांदा देखील विणत असाल तरी तुम्ही घरच्या घरी पायपुसणं स्वतःसाठी विणू शकता. हे बघा, मी वरपर्यंत विणत आली आहे. परत आता वरपासून खाली आपण गुलाबी कलरच्या फासेंनीच, I mean धाग्यांनीच गुलाबी कलरचे फासे विणत खाली जाणार आहोत. आणि प्रत्येक लाईनला आपल्याला एक फासा बिना विणल्याचा खाली सोडायचा आहे. गुलाबी गुलाबी कलरचा फासा गुलाबी लाईन मध्ये. हे बघा, आता सर्व फासे मी विणत खालपर्यंत जात आहे, पण शेवटचा एक गुलाबी फासा मात्र मी विणणार नाहीये, तो बिना विणल्याचा सोडणार आहे. हे बघा, अशा पद्धतीत हा गुलाबी एक फासा बिना विणल्याचा सोडलाय मी आणि मागच्या बाजूने आली. आता मागच्या बाजूने परत आपण काय करायचंय, काळ्या कलरच्या धाग्याने आता विणायचं आहे. म्हणजे एक लाईन गुलाबी कलरच्या धाग्याने विणतो आपण आणि एक लाईन काळ्या कलरच्या धाग्याने विणतो. सेम असंच करत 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 आपल्याला हे पायपुसणं विणायचं आहे. केव्हापर्यंत? जेव्हापर्यंत बाराच्या बारा फासे आपले एक एक करत प्रत्येक लाईनला सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे पायपुसणं विणायचं आहे. हे बघा, आता परत वरपासून खालपर्यंत हे बघा अशा लाईन क्रिएट होतील. तर परत आता आपण वरपासून खालू विणत जाऊयात. परत खाली एक फासा बिना विणल्याचा प्रत्येक लाईनला जो सोडायचा आहे. तर आहे ना किती सोपं पायपुसणं आहे हे. त्याच्यामुळेच जर का अजूनही सबस्क्राईब नसेल केलं, सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक शेअर करायला पण विसरू नका. तर हे बघा, परत एक फासा सोडलाय मी बिना विणल्याचा. परत मी धाग्याला पलटून वरच्या दिशेने आली आहे आणि परत आपण इथे धागा बदललेला आहे, परत गुलाबी घेतलाय. म्हणजेच एक लाईन काळ्याची, एक लाईन गुलाबीची असं आपण करत आहोत. तर हे असं विणायचं आहे आपल्याला लाईन टू लाईन. हे बघा दिसतंय, हे बघा कशा एक एक लाईन इथे बनत चालल्या आणि एक एक फासा खालूनही सुटत चाललाय. तर अशा पद्धतीत मी इथे पूर्ण लाईन बनवून घेतलेल्या आहे. तर बारा फास्यांच्या बारा लाईन इथे दिसेल तुम्हाला आणि प्रत्येक लाईनचा एक एक फासा हा सुटलेला इथे दिसून येईल. आता पूर्णतः हे फासे सुटलेले आहे. तर या फासांना परत आता विणत आपण खाली जायचं आहे, पण ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने विणायचं आहे. बघा गुलाबी गुलाबी कलरच्या धाग्याने विणला, ब्लॅकला समोर घेतलं ब्लॅक धाग्याला, परत त्या ब्लॅक धाग्याला मागे टाकायचं, असं गुलाबी धाग्याला समोर घ्यायचं, मग गुलाबी फासा विणायचा, परत त्या गुलाबी धाग्याला मागे टाकायचं, ब्लॅकला समोर घ्यायचं. असंच आपण आता वरपासून खालपर्यंत विणत जाणार आहोत. हे बघा अशा पद्धतीत ज्या कलरचा फासा आहे त्या कलरच्या धाग्याने विणायचा आहे. हे बघा असं प्रत्येक लाईनला हा धागा मागे पुढे असं करायचा आहे आपल्याला. हे बघा असे प्रत्येक लाईनला बारा फासे सुटल्यानंतर आपण काय करतोय, त्या सर्व फासांना विणत आता खाली खाली चाललो आहे आणि परत त्या सर्व फासांना विणत आपण वर येणार आहोत. ते मी ते तुम्हाला दाखवणारच आहे. तोपर्यंत ज्या कलरचा फासा आहे त्या कलरच्या धाग्याने विणतोय आपण. हे बघा अशा पद्धतीत. आणि आता शेवटचा काळ्या कलरचा फासा काळ्या कलरच्या धाग्याने विणायचा आहे. हे बघा अशा प्र-, प्रकारे हे पायपुसणं दिसेल. हे बघा ही कळी अशी बनवून झालेली आहे आपल्याला आपली. आता आपण याला पलटवून खालून वरपर्यंत विणत जाणार आहोत. तर खालून वरपर्यंत विणत जाताना हे सर्व काळे धाग्यांनीच विणायचं आहे. म्हणजेच काय, तर हे बघा ते गुलाबी एक फासा होता ना, तो देखील काळ्या धाग्यांनीच विणायचा खालून वर जाताना. संपूर्ण फासे आता काळ्याच धाग्यांनी विणायचे आपल्याला. हे बघा तर वरपर्यंत आपण आता काळ्याच धाग्याने विणणार आहोत. तर आता एक गोष्ट लक्षात घ्या, सुरुवातीला जसे बारा फासे काळे होते तसेच आता स्टिकमध्ये किंवा विणण्याच्या सुईमध्ये बारा फासे सुरुवातीला काळे जसे होते काळ्या कलरच्या धाग्याने तसेच इथे आहे. ही अशी एक कळी आहे. परत आता एक नवीन कळीला इथून सुरुवात करायची. जसे की या बारा फासांपासून आपण ही कळी बनवली तशीच आता इकडे कळी बनवायची. तुम्ही वाटलंच तर गुलाबीच्या ऐवजी हिरवा कलर पण मी जसा वापरला तसं वापरू शकता किंवा एका कलरनी देखील बनवू शकता किंवा दोन कलरनी किंवा अजून एक कलर ऍड करू शकता. अशा पद्धतीत कळीला कळी जोडून आपण अशा प्रकारे पायपुसणं बनवू शकतो. तर अजून देखील चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला पण विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ.